विधानसभेत महायुतीला आणि महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी राज्यात तिसरी आघाडी तयार झालेली आहे. हंगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीसह महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी महाराष्ट्रात तिसरी आघाडी तयार झाली आहे. या आघाडीत माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी तसेच अपक्ष आमदार बच्चू कडू यांचा देखील समावेश आहे. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांना पर्याय म्हणून परिवर्तन महाशक्तीची घोषणा करण्यात आली आहे. त्यांना आता राज्यात परिवर्तन हवे आहे, असे मत माजी राज्यसभा खासदार संभाजीराजे यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्रात नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट, शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा समावेश आहे. तर सत्ताधारी आघाडीत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजपा आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश आहे. मात्र अशातच आता राज्यात राजकारण तिसऱ्या आघाडीचा समावेश झाल्याने महायुतीसह महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढलेली आहे. दोन राष्ट्रवादी आणि दोन शिवसेनेच्या उपस्थितीने लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. दोन गट सत्तेत तर दोन गट विरोधात आहेत. हे पाहता आपण परिवर्तनाची महासत्ता निर्माण केली आहे. या प्रकरणी सव्वीस सप्टेंबर रोजी पहिली जाहीर सभा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यासहच मराठा समाजातील कार्यकर्ते मनोज जरांगे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही नव्या आघाडीत सहभागी व्हावे असे आवाहनही संभाजीराजे यांनी व्यक्त केले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे कमेंटमध्ये नोंदवावे.